बबनरावजी लोणीकर, आपण म्हणताय की शेतकऱ्यांना 6,000 रुपये मोदींमुळे मिळाले. शेतकऱ्यांच्या अंगावरती जे कपडे आहेत ते पण मोदींनी दिले, त्याच्या पायात जे चपला बुटं आहेत ते पण मोदींमुळे आहेत. तुम्ही जर हे नाही केलं तर शेतकरी हा वाऱ्यावर राहणार नाही, उपाशी मरणार नाही. परंतु एक विचार करा, शेतकऱ्यांनी जर समजा एक हंगाम पेरणी करायचं नाही ठरवलं तर तुमच्या सकट मोदी उपाशी मरेल. मग तुम्ही काय करणार? तुमच्या ताटात जे अन्न येतं ना, हे अन्न अदानी आणि अंबानीच्या कारखान्यात तयार होत नाही. माझा बाप जेव्हा दिवस रात्र शेतामध्ये राबतो, रक्ताचं पाणी करतो, तेव्हा कुठे तुमच्या ताटामध्ये अन्न येतं. हे विसरून चालणार नाही. आणि तुम्ही जे म्हणताय आम्ही शेतकऱ्यांना मदत करतोय, शेतकरी तुमच्या दारात आला नव्हता मदत मागायला. तुम्हाला त्याचा राजकीय फायदा घ्यायचा होता, म्हणून तुम्ही शेतकरी सन्मान निधी सुरू केलाय. ते काय उपकार नाही करत. GST मधून जमा होणारा पैसा, खतामध्ये ज्या किमती वाढवल्या त्याच्यातून मिळालेलं कमिशन, शेतीमालाचे भाव पाडले त्याच्यामध्ये खाल्लेली टक्केवारी, यातून जो पैसा जमा होतो, GST मधून जो पैसा जमा होतो, माझ्यासारखा सामान्य माणूस एक एक रुपयाची जी खरेदी करतो त्याच्यामधून जो GST येतो, नोकरदार वर्ग ज्या इन्कम टॅक्स भरतो त्यातून जो पैसा येतो, त्या पैशातून तुम्ही शेतकऱ्याला मदत करताय. तुमच्या घरच्या प्रॉपर्ट्या, तुमच्या वडिलोपार्जित प्रॉपर्ट्या विकून तुम्ही शेतकऱ्याला मदत नाही करत. आणि मदत करताय तर उपकार नाही करत. शेतकरी नागवायचं काम तुम्ही मागच्या 10-15 वर्षात केलंय. त्यांना हमी भाव द्या. शेतकरी तुम्हाला कर्ज देऊ शकतो एवढी त्या शेतकऱ्यामध्ये ताकद आहे. परंतु हमी भावाच्या नावाखाली तुम्ही शेतकरी संपवलाय, त्याला त्याचे दाम मिळत नाहीत. हे कधी आसमानी संकट त्रास देतं तर कधी तुमच्यासारखा नालायक सरकार त्रास देतं. आणि पुन्हा तुम्ही वरतोंड करून बोलताय की तुमच्या अंगावर कपडे बूट हे सगळे आमच्यामुळे येत आहे. हे विसरू नका. दोन टाइम जे अन्न खाताय ना ते शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे येतं, नाहीतर दगड माती खाऊन जगायची पाळी येईल तुमच्यावर. आणि बोलताना तारतम्य ठेवा. स्वतःला शेतकऱ्यांची अवलाद म्हणता ना, लाज वाटू द्या जीवाला. कमीत कमी ज्या मातीमध्ये उगवलेलं खाता त्याच्याशी तर इमानदारी ठेवा.